बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्या 45 नायलॉन मांजाचे गट्टू भद्रकाली गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नायलॉन मांजाची निर्मिती, विक्री, साठा आणि वापर करणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई होत असताना भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार कय्यूम सय्यद यांना मिळालेल्या माहितीने बंदी असलेला नायलॉन मांजा विक्रीसाठी कन्नमवार ब्रिजखाली झाडाजवळ रेहमान लतीफ खान येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यात 33,500 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. तसेच त्याच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरवडकर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी, गुन्हे पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंखे, निलेश विखे, पोलीस शिपाई अविनाश थेटे, नारायण गवळी आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.